नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, संगीता डिजिटल सर्व्हिस या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे मी आज एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तो म्हणजे तुम्हाला माहीत आहे की सोशल मीडिया मार्केटिंग. तर सोशल मीडिया मार्केटिंग हा एक पॉवरफुल प्लॅटफॉर्म आहे. मी वेळोवेळी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलेले आहे आणि आजही तुम्हाला तेच सांगणार आहे की सोशल मीडिया मार्केटिंग म्हणजे काय. तर सोशल मीडिया मार्केटिंग म्हणजे इंस्टाग्राम, फेसबुकवरती मार्केटिंग करणे. जो काही आपला बिझनेस आहे तो आपला डिजिटल प्लॅटफॉर्मवरती घेऊन जाणं, जास्तीत जास्त लोकांपर्यंत घेऊन जाणं आणि त्याच्यामधून आपल्याला कसं प्रॉफिट मिळेल, आपण आपला बिझनेस कसा वाढवू आणि जास्त लोकांपर्यंत कसा घेऊन जाऊ, तर हे सगळं मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, आजकाल जे काय आहे ना, स्पेशल इंस्टाग्राम फेसबुकची ऑफर निघालेली आहे की बघा, पहिलं कसं होतं की 100 रुपयामध्ये 15 रुपये इंस्टाग्राम फेसबुकचा जो GST जातो, जर 85 रुपीज राहतात आपल्याला, तर 85 रुपीजमध्ये कमीत कमी आपली 1,500 ते 2,000 लोकांपर्यंत ॲडव्हर्टाईज जाते. पण आता जे काही त्याची ऑफर आहे, 5 ते 6 हजार लोकांपर्यंत ती ॲडव्हर्टाईज जाते आणि ते जास्तीत जास्त लोक आपल्याला आपल्याकडे आणून देतात. आता जेव्हा आपण ॲडव्हर्टाईज लावली ना, तर त्या ॲडव्हर्टाईजमध्ये कमीत कमी 7, 8, 9, 10 असे रोजचे नंबर येतात. म्हणजे 5, 6, 7 रुपयाला आपल्याला एक नंबर पडला तर खूप चांगला आहे. 10 नंबर जरी रोजचे आले तर 10 नंबरमधले 1 किंवा 2 जरी कन्वर्ट झाले तरीही तो आपला चांगला बिझनेस होतो. तर मित्रांनो, तो बिझनेस वाढीचा A1 क्वालिटीचा प्लॅटफॉर्म आहे आणि खरोखर आपण तो शिकून घ्यावा, आपण तो जॉईनिंग करावा. आपला प्रत्येकाने आपला बिझनेस कुठेतरी या मार्केटिंगच्या प्लॅटफॉर्मवरती घेऊन जावा असं मला वाटतं. आणि तुम्हीसुद्धा खरोखर याच्याविषयी तुम्ही नक्की विचार करा, या डिजिटल प्लॅटफॉर्मविषयी. या डिजिटलमुळे प्रत्येकाला फायदा होतो, महिलांसाठी तर खरोखर खूपच उपयोगाचा आहे. तुम्ही जर काहीही सेल करत असाल किंवा तुम्हाला जर करायचं असेल किंवा तुम्ही कुठलाही बिझनेस करायचा विचार करत असेल, कुठले प्रोडक्ट असो, हेअर ऑइल असो किंवा काहीही असो, तर आपण ते इकडे तिकडे ह्यांच्या दारात जा, त्यांच्या दारात जा आणि त्यांना सांगा की आमचं प्रोडक्ट घ्या, कुठं व्हॉट्सअपला स्टेटस ठेव, फेसबुकला स्टेटस ठेव. ते कोण लोक असतात, ते ज्युनियन कस्टमर नसतात, ते कोणतरी आपले फक्त आपले रिलेटिव्ह, आपल्या ओळखीचे, आपले फक्त मजा घेणारी असतात. तर आपणही कुठेतरी त्याच्या पलीकडे जाऊन आपण आपला कुठंतरी एक म्हणतात ना की नम्रपणाचा ठस्सा कुठंतरी उमटला पाहिजे. तर त्याच्यासाठी आपण फक्त तिथल्या तिथे जाणं, स्टेटस ठेवणं, फेसबुकला मार्केटिंग करणं, तर तसं नाही करायचं. जे काही आपली स्पॉन्सर ॲड आहे ती स्पॉन्सर ॲडव्हर्टाईज करून आपण सोशल मीडियावरती मार्केटिंग करायचं. त्याच्यापासून खरोखर आपल्याला खूपच फायदा होतो आणि जेन्युइन लोकं मिळतात आपल्याला आणि त्या लोकांपर्यंत आपण आपली जी काही ॲडव्हर्टाईज असतो ती घेऊन जातो. बिझनेस रिलेटेड लोकं असतात ते, याचा फायदा आपल्याला सोशल मीडियाचा आपल्या बिझनेसमध्ये होत असतो. त्याचप्रमाणे इंस्टाग्राम असतं. जेव्हा आपण मार्केटिंग करतो की नाही, ते पेज असतं, जे काही फेसबुक पेज असतं, तर त्या पेजवरती मार्केटिंग केलं जातं. त्याला इंस्टाग्राम पण लिंक करायचं. इंस्टाग्राम लिंक केलं की आपल्याकडे जे नंबर असतात इंस्टाग्राम फेसबुक दोन्हीकडूनही येतात. आपण त्यांचे वेळोवेळी फॉलोअप घेतले आणि वेळोवेळी त्यांना रिप्लाय दिला तर ते कस्टमर आपले जिनियन बनून जातात आणि ते आपल्याला लाईफ टाईमसाठी तेच कस्टमर सपोर्ट करतात. आणि जर आता हे जे आपलं जे वरचं मार्केटिंग आहे ते फक्त आणि फक्त टाइमपाससाठी मार्केटिंग आहे. जे काही स्टेटस ठेवणं, मग कोणतरी बघतं आणि अरे यार बघ ना आता ते काय स्टेटस ठेवलंय, काही उपयोग नाही आहे त्याचा. तर आपल्याला हे सगळं नको, आपल्याला मित्र नको, मैत्रिणी नको, ओळख नको, काहीही नको. आपल्याला फक्त बिझनेस हवाय, बिझनेस पाहिजे, मार्केटिंग पाहिजे आणि आपल्याला कस्टमर बेस हा A1 क्वालिटीचा पाहिजे. जर तुमच्याकडं कस्टमर बेस हा A1 क्वालिटीचा असेल तर तुम्हाला भविष्यामध्ये आपला बिझनेस वाढवण्यासाठी नक्की फायदा होतो. मग ते कोणताही प्लॅटफॉर्म असो सोशल मीडियाचा, यूट्यूब असो, इंस्टाग्राम असो, फेसबुक असो, जर तुम्हाला यूट्यूबला मार्केटिंग करायचं असेल तरीही तुम्ही करू शकता एक रीलच्या माध्यमातून. एक रील बनवून त्याच्यावरती मी याच्या अगोदरही सांगितलं आणि मी आजही सांगते, आपण जर एखादी रील्स बनवली आणि त्या रील्सवरती आपले नंबर आणि आपले सगळे डिटेल्स टाकले तर ती नक्कीच चांगल्या चांगल्या कस्टमरपर्यंत जातात आणि चांगले कस्टमर आपल्याकडे येतात आणि त्याचा आपल्याला फायदा होतो. मग आपण काय करायचं की आपण जी इंस्टाग्राम म्हणा, फेसबुक म्हणा, यूट्यूब म्हणा, आपल्याला बिझनेससाठी आपल्याला हे प्लॅटफॉर्मला कुठे जे रील्स वगैरे टाकण्यासाठी कुठेही पैसे भरावा नाही लागत. जर आपल्याला स्पॉन्सर ॲड करायची म्हटलं तरच आपल्याला पैसे भरावे लागतात. पण बघा यूट्यूबचं कसं असतं, त्यांचे जे अल्गोरिदम असतात ते पूर्ण कंप्लीट झाल्याशिवाय आपल्याला काहीही मिळत नाही.
प्लस फेसबुकचंही तसंच असतं, तिथूनही कुठल्याला आपल्याला पैशाचा फायदा होत नाही. पण एवढंच आहे की जर आपण स्पॉन्सर ॲड केली तर ते लोकांपर्यंत जाऊन ते लोक आपल्या व्हॉट्सअपला येतात, इन्क्वायरी करतात आणि आपला बिझनेस वाढीसाठी, आपला ग्रो होण्यासाठी आपल्याला मदत होते. हा एक मात्र फायदा आपल्याला इंस्टाग्राम फेसबुकवरून होतो. मग आपल्याला काय पाहिजे, आपल्याला काय करायचं आहे त्या सोशल मीडियाचा? आपल्याला फक्त आणि फक्त आपला बिझनेस घ्यायचा आहे आणि त्यांनीही हा प्लॅटफॉर्म त्यांनी सोशल मीडियाचा बिझनेससाठीच उपलब्ध करून दिलेला आहे. मग त्याचा वापर आपण केलाच पाहिजे. मग ते उगाच कुठे इथे तिथे याच्यासोबत गप्पा मार त्याच्यासोबत, तर ते सगळं कुठंतरी थांबलं पाहिजे. तर मित्रांनो, मी तुम्हाला कळकळीची विनंती करते, जर तुम्हाला स्वतःचा बिझनेस वाढवायचा असेल, स्वतःचा ब्रँड बनवायचा असेल, स्वतःची कंपनी पुढे घेऊन जायची असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला एकच उपाय आहे, तुम्ही online digital marketing course join करा. माझ्याकडे जे काय ग्राफिक डिझायनिंग शिकवली जाते, व्हिडिओ एडिटिंग शिकवले जाते, रील्स एडिटिंग शिकवली जाते, सोशल मीडिया मार्केटिंग शिकवलं जातं. टोटली सगळे कोर्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. जर तुम्हाला हा कोर्स जॉईनिंग करायचा असेल तर तुम्ही नक्की करू शकता. तर मी खाली दिलेल्या नंबरवरती मला नक्की मेसेज करा, तुम्हाला रिप्लाय केला जाईल. आणि तुम्ही मार्केटिंग करून, मार्केटिंग हाच आपल्या बिझनेसचा मेन पाया आहे. मार्केटिंग करून स्वतःचा बिझनेस हा आपण वाढवलाच पाहिजे. तर मित्रांनो, तुम्ही जर आज माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि जर तुम्ही सबस्क्राईब नसन केलं तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि शेअरही करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला व्हिडिओ हा पोहोचलाच पाहिजे. चला आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.